अशोक पोहेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ युपीएससी, एमपीएससीसह कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप. कामगार नेते अशोक पोहेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ युपीएससी आणि एमपीएससीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कला, संगीत व नाट्य क्षेत्रातील पात्र अभ्यासकांसाठी अशोक पर्व हा शिष्यवृत्ती उपक्रम राबवण्यात येत आहे. अशोक पोहेकर जनप्रतिष्ठित यांच्या वतीने पोहेकर यांचे चिरंजीव निखिल पोहेकर यांनी हा वाखाणण्याजोगा उपक्रम राबवून आपल्या वडिलांच्या स्मृतींना उजाळा देण्याचे काम केले आहे.
आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्याच्या गजरात हा जो ज्ञानाचा दीप आहे तो या निमित्तानं उजळला जातो आहे.
ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे शनिवारी आयोजित या अशोक पर्व कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप माजी आमदार लोकनेते गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले.
गणेशजी नाईक साहेब आणि इतर सर्व मान्यवर व्यासपीठावर स्थानापन्न होतील आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरेल अशी.
यावेळी माजी खासदार संजीव नाईक, आमदार निरंजन डावखरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, कामगार नेते संजय वडावकर, ज्येष्ठ दिग्दर्शक विजू माने, रुद्र प्रतिष्ठानचे संस्थापक धनंजय सिंग, आसद चाऊस, सुनील पाटील आदी सह मान्यवर उपस्थित होते. सामाजिक क्षेत्रात झळपडण्यासारखे काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून अशोक पोहेकर यांची ओळख होती. सामाजिक, सांस्कृतिक व सहकार क्षेत्रात पोहेकर यांचे मोठे काम होते. माझा एक जवळचा सहकारी गेल्याने माझे वैयक्तिक मोठे नुकसान झाले, अशा शब्दात गणेश नाईक यांनी अशोक पोहेकर यांना अभिवादन केलं.
आमच्या सर्वांचे स्नेही कैलासवासी अशोक पोहेकरांचा आज वाढदिवस. त्यांचे चिरंजीव निखिल पोहेकर यांनी अशोक पर्व ह्या टायटलखाली अतिशय स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये जी मुलं त्या ठिकाणी अटेम्प्ट करणार आहेत त्या लोकांना प्रोत्साहित करण्याकरता त्यांना पारितोषिक देण्याचा कार्यक्रम ठेवला होता. अशोक पोहेकर एकोणीसशे सत्याहत्तर साली, म्हणजे मी ज्याला युनियन क्षेत्रात उतरलो त्याला माझं वय होतं सत्तावीस वर्ष वय. त्याला ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कामगार क्षेत्र होतं. आता नेत्यांची नावं घ्यायला सांगितली तर फार मोठे मोठे नेते होऊन गेले. त्या कालखंडामध्ये अशोक पोहेकर माझ्याबरोबर काम करायला लागला आणि बघता बघता रिलायन्स सारखी जी आज आंतरराष्ट्रीय ग्रुप आहे त्यामध्ये धीरूभाई अंबानीच्या बरोबर माझे ज्याला निगोशिएशन्स होत होत्या मुकेश अंबानीबरोबर, त्याला अशोक पोहेकर माझ्याबरोबर असायचा. I P C L हा नागोठणा हा पूर्वी भारत सरकारचा उपक्रम एशियामध्ये इतका मोठा ग्रॅस क्रॅकर म्हणजे एकूण क्रूडवर प्रक्रिया करून कॉलममध्ये वे विविध लेवलला त्या ठिकाणी म्हणजे विमानाचं इंधन, म्हणजे हाय ज्याला प्रोफाईलचं असलेलं पेट्रोल, नंतर डिझेल, अशा प्रकारच्या डांबरापर्यंत म्हणजे टारपर्यंत अशा प्रकारचा आज साडेसात हजार कामगार तिथे आहेत. ती सगळी परंपरा आता सुद्धा श्रमिक सेनेमध्ये जवळजवळ एक लाखाच्या आसपास कामगार आहेत, परंतु सायलेंट.
कामगार क्षेत्रामध्ये मालकाला शिव्या दिल्याच पाहिजेत, जाणाऱ्या लीडरचा उद्धार केला पाहिजे असं शास्त्र नाही. किंबहुना कामगार क्षेत्रामध्ये युनियन हे एक्सेलचं काम करतं. कामगार आणि मालकामध्ये दोघांना कनेक्ट राहून आपल्या ध्येयापरत पुढे जाण्याचा जो विचार मी दिला तो अशोक पोहेकरांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राबवला. अशोक पोहे पोहेकर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. ते निर्माते होते, नाटकात त्यांनी अभिनय केलेला आहे. स्पोर्ट्समध्ये मोठे मोठे इव्हेंट्स, किंबहुना आमदार चषक हे नवी मुंबईमधलं, नंतर नवी मुंबईचं महापौर चषक हे सगळे अशोक पोहेकर अरेंज करायचे. <clears throat> नवी मुंबईचं कला संकुल, क्रीडा संकुल, आरोग्य संकुल, आरोग्य म्हणजे ॲम्ब्युलन्स तुम्हाला दादोजी कोंडदेव मैदानामध्ये दादोजी कोंडदेव मैदान भरला असेल तर त्यावेळेला दादा कोंडके, डिंपल कपाडिया, संदीप पाटील हे सगळे त्यावेळचे स्टार या लोकांनी एकत्र महेंद्र कपूर रजनी केली होती. त्याचं अरेंजमेंट करण्याचं काम सुद्धा अशोक पोहेकरांनी होते. म्हणजे असा हा आपला सहकारी म्हणजे खरं जाण्यानं फार मोठं नुकसान झालेलं आहे, परंतु त्याच्या पश्चात त्याच्या मुलांनी सुद्धा त्याच्या आठवणींना उजाळा देण्याकरता आज सर्व मित्र लोकांना सगळं एकत्र बोलवलं. हा सुदिन आहे. म्हणजे अशोकच्या आठवणी भविष्यकालामध्ये सगळ्यांनाच आठवणी येतील आणि अशोक पोहेकरचं राहिलेलं जे कार्य आहे ते अनेक म्हणजे त्याला आपण लाईटनिंग होऊन जाईल, प्रकाशमान होईल असा माझा विश्वास आहे.
सर, एक वेगळा प्रश्न होता. काल भाजपची दिल्ली येथे मीटिंग पार पडलेली आहे. काय नेमकं त्या मीटिंगमध्ये मुद्दे होते आणि काय नेमकं?
मी राजकारणावर भाष्यच करत नाही. तुम्ही बघता का, मी मा माझा चेहरा टी व्हीवर येत नाही, कारण मी कधी कुठल्या विषयावर बोलत नाही. भाजपचे प्रवक्ते आहेत, म्हणजे त गा शहर स्तरावरचे, तालुका स्तराचे, जिल्हा स्तराचे आणि राज्य स्तराचे, त्यांच्याकडून भूमिका घ्या. या ठिकाणी आम्ही we are as a soldier, we are working as a soldier आणि आम्ही ते काम करतो. ओके, धन्यवाद.
पाहायचं.